पावसाळा तोंडावर आला असून देखील नांदगाव खंडेश्वर नगर पंचायतला नाला सफाई करण्यासाठी जाग आलेली दिसत नव्हती. त्यामुळे या परिसरातील नागरिकांची ओरड होत असल्यामुळे विदर्भ न्यूजवर बातमी प्रसारित करण्यात आल्याने नांदगाव खंडेश्वर नगर पंचायतला जाग आली असल्याचे दिसून येत आहे. पावसाळा तोंडावर येऊन सुद्धा नांदगाव शहरातील मोठ्या नाल्याची सफाई अद्याप करण्यात आली नव्हती. या नाल्याची नियमित सफाई होत नसल्यामुळे सद्यस्थितीत शहरातील नाले कचऱ्याने तुडुंब भरलेले होते. त्यामुळे ऐन पावसाळ्यात या नाल्यांमध्ये पाणी साचून एखाद्याचा जीव जाण्याची भीती व्यक्त करण्यात येत होती. त्यामुळे नागरिकांची ही समस्या विदर्भ न्यूजवर प्रसारित होताच चांदूर रेल्वे येथील उपविभागीय अधिकारी तथा नगरपंचायतचे प्रशासक इब्राहिम चौधरी यांनी या बातमीची दखल घेत नगरपंचायत प्रशासनाला नाला सफाई करण्याचे आदेश निर्गमित केले. त्या आदेशाला नगरपंचायतने गांभीर्याने घेऊन त्वरित नालेसफाई सुरू केली. याबाबत नागरिकांकडूनही मागणी करण्यात आली होती. त्यामुळे काही दिवसांपूर्वी विदर्भ न्यूजवर सदर समस्येची बातमी प्रसारित करण्यात आली होती. याची दखल चांदूर रेल्वेचे उपविभागीय महसूल अधिकारी व नगरपंचायतचे प्रशासक डॉक्टर इब्राहिम चौधरी यांनी नगरपंचायतच्या मुख्याधिकारी डॉक्टर मीनाक्षी यादव यांना आदेश दिल्याने या नाल्याची साफसफाई सुरू झाली आहे. त्यामुळे या परिसरातील नाल्यांमधील गाळ उपसण्याचे व नाल्यालगत असलेल्या झाडाझुडपाची साफसफाई करण्यात येत असून सदर समस्येची बातमी प्रसारित केल्यामुळे नांदगाव वासियांनी विदर्भ न्यूजचे व नगरपंचायत प्रशासनाचे आभार व्यक्त केले आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.